जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करा. जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करत नसाल तर एवढे सगळे आमदार तुमच्या खुर्चीखाली आग लावल्याशिवाय राहणार नाही, हा संदेश त्यांनी देवेंद्र फडणवीसांना दिला. सत्ता जायला लागली की ते लोकांची भाषा बोलतात अशी असणारी परिस्थिती आहे. जरांगे पाटील यांनी सुद्धा एक आंदोलन उभं केलं. मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसले आणि मुंबईमध्ये ठिय्या मांडून बसल्यानंतर 190 आमदार काँग्रेसमधले, बीजेपीतले, उबाटामधले, एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस हे असताना जरांगे पाटील यांच्या दर्शनाला गेले. आपण फक्त दर्शनाला गेलो एवढंच फक्त बघतो आणि त्याच्यावरती टीका करतो, त्याच्या पलीकडे आपण असताना बघत नाही. आणि तिथे आपल्याला असताना दिसतं की देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदलली. कोर्टाचा निर्णय येऊ द्या मग आपण बदलू. हे 170 180 आमदार जसे असणारे देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटले, तसंच देवेंद्र फडणवीस यांची भाषा बदलली. आणि ती भाषा का बदलली तर त्या आमदारांचं असणारं एक संकेत होतं की जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करा. जरांगे पाटील यांची मागणी तुम्ही मान्य करत नसाल तर एवढे सगळे आमदार तुमच्या खुर्चीखाली आग लावल्याशिवाय राहणार नाही, हा संदेश त्यांनी देवेंद्र फडणवीसांना दिला. आणि देवेंद्र फडणवीसनी काय केला तर 2 सप्टेंबरचा GR काढला आणि 2 सप्टेंबरचा GR काढून मराठवाड्यातल्या कुणबी मराठा, मराठा कुणबी हे कुणबीच आहेत अशा रीतीचा GR काढून त्यांनी असणारं OBCच्या यादीमध्ये एक घुसखोरी केली अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आता आपण बसून मागणी काय करतोय, आपण मागणी ही करतोय की तो 2 सप्टेंबरचा GR रद्द करा.
देवेंद्र फडणवीस तो रद्द करणार आहे का? देवेंद्र फडणवीस रद्द करणार असेल तर त्याच्यासमोर ते 190 आमदार जरांगे पाटील यांना भेटायला घेतले ते आहे. तेव्हा ही ओबीसीने एक लक्षात घेतली पाहिजे की ही राजकीय लढाई सुरुवात झाली, ही राजकीय लढाई सुरुवात झाली. 180 मराठा समाजातून जे आमदार होते त्यांनी असताना देवेंद्र फडणवीस यांना असताना सांगितलं की जरांगेची तुम्ही मागणी मान्य करणार नसाल तर तुम्ही मुख्यमंत्री राहणार नाही. आपलं मुख्यमंत्रीपद जाऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीसने असताना GR काढला, अशी असताना परिस्थिती आहे. ओबीसीना वाटतं का की हा GR रद्द झाला पाहिजे? मी आपल्याला विचारतो, ओबीसीना असं वाटतं का की हा GR रद्द झाला पाहिजे? मग तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही काय केलं पाहिजे? पहिलं, भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला मतदान देता कामा नये. ओबीसीने खुणगाठ बांधली पाहिजे. काय खुणगाठ बांधली पाहिजे? की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि त्याच्यानंतर महानगरपालिका आहे, या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पक्षाला आणि त्याचे असणारे सहयोगी, त्यांचे सहयोगी कोण आहेत, त्यांचे मित्रपक्ष कोण आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांना यांना काय
मतदान करायचं नाही,
यांना सुद्धा मी मतदान करणार नाही, यांना सुद्धा मतदान करणार नाही. तेव्हा एक जबाबदारी सगळ्यात मोठी ओबीसीची आहे हे लक्षात घ्या, आणि ती म्हणजे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसीने आपली उमेदवारी जाहीर केली पाहिजे.
मोठ्या प्रमाणात त्यांनी असताना उमेदवारी आपली जाहीर केली पाहिजे. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक ओबीसी उमेदवार तरी असला पाहिजे.